दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
शिवस्मारक सोलापूर येथे शुक्रवारी सायंकाळी क्रीडा भारती सोलापूर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ आणि भारतीय मजदूर संघ यांच्या संयुक्त विद्यमानं 3 दिवसीय राज्यस्तरीय खुल्या कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या कबड्डी सामन्याच्या उद्घाटन प्रसंगी सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी शिवस्मारक मैदानामध्ये आवर्जून हजेरी लावली. यावेळेस प्रथम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीचं पूजन केलं. त्यानंतर ताशाच्या गडगडाटामध्ये त्यांना रंगमंचापर्यंत वाजत गाजत आणण्यात आलं. यावेळेस जयकुमार गोरे यांनी क्रीडा भारतीचं कौतुक केलं. तसंच मी सुद्धा एक क्रीडापटू आहे असा उल्लेख आवर्जून केला.
या संस्थेनं नवी पिढी घडवण्याचं, नवे विचार लोकांच्या पर्यंत देशभक्तीचे विचार पोहोचवण्याचं काम आणि देशभक्तांची पिढी बनवण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून अव्याहतपणे चालू असतं. त्याचाच एक भाग म्हणून आपण सगळेजण बघतोय, राज्यस्तरीय कबड्डीची क्रीडा स्पर्धा घेणं तसं खूप अवघड काम असतं, काय सहज सोपं काम नसतं, कारण मी स्पर्धा घेतो तर मला माहिती आहे. परंतु हे शिवधनुष्य मला वाटतं गेल्या 5-6 वर्षापासून आपण सगळ्यांनी केलेलं आहे आणि भव्य अशा क्रीडा स्पर्धा ज्या कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून आपण या ठिकाणी घेता त्या स्पर्धा होताना आपण सगळेजण या ठिकाणी बघतोय. मला याचा मनापासूनचा आनंद आहे, कारण मी एक खेळाडू आहे. त्यामुळं खेळाडूला आज मला म्हटलं की एका स्पर्धेच्या उद्घाटनाला एवढा लांब तुम्ही जाणार, रात्री 1 वाजता घरी परत येणार, 2 वाजता. पण जिथं खेळ आहे, जिथं विचार आहे, जिथं देशभक्ती आहे, त्या ठिकाणी माझं कर्तव्य आहे की मी या ठिकाणी येणं माझं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून या ठिकाणी या क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटन समारंभामध्ये मला सहभागी होता आलं.
या प्रसंगी सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुंबई आणि सांगली यांच्यामध्ये झालेल्या स्पर्धेमध्ये दोन्ही संघाची ओळख पालकमंत्र्यांनी करून घेतली आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं नियोजन करण्यात आलेल्या क्रीडा भारती सोलापूर तसंच भारतीय मजदूर संघ आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाचे पालकमंत्र्यांनी भरभरून कौतुक केलं.
स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी आपल्याला क्रीडा स्पर्धेला मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि मी जाताना एवढंच सांगेन की आपल्या सगळ्यांच्या विचारानं, कष्टानं, आपण सगळ्यांनी केलेल्या मेहनतीनंच आज भारतीय जनता पक्षाचं सरकार देशात आणि राज्यात काम करत आहे आणि आम्हालाही आपल्या मेहनतीनं तिथं उभं राहण्याची संधी मिळाली याची जाणीव आम्हाला. तेव्हा आपण ज्या मेहनतीनं ह्या नव्या पिढीला घडवण्याचं काम करताय, या नव्या पिढीमध्ये देशभक्ती रुजवण्याचं काम करताय, नव्या पिढीला निरोगी बनवण्याचं काम करताय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार या नव्या नव्या पिढीमध्ये रुजवण्याचं काम आपण करताय. या सगळ्या कार्याला मी मनापासूनच्या आपल्याला शुभेच्छा देतो.
यावेळेस पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ज्ञानेश्वर मायकल यांनी सर्वांचं स्वागत केलं. याप्रसंगी पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ जयकुमार गोरे आणि इतर मान्यवरांनी सत्कार सोहळा टाळला.
सोलापूरातच नव्हे तर या देशामधल्या 540 जिल्ह्यांमध्ये क्रीडा भारतीचं काम आहे. क्रीडा भारती ही अशी क्लब किंवा असोसिएशन नसून सर्व खेळांना सामावून घेणारी अशी एक मोठी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून लोकांना खेळांना प्रवृत्त करावं यासाठी देशभर ही संस्था काम करते. कबड्डी, खो खो, क्रिकेट अशा खेळांबरोबरच पारंपरिक खेळांना प्राधान्य देणारी ही संस्था संपूर्ण देशभर काम करते. मी उदाहरण सांगायचं झालं तर ज्यांना ज्यांना चालता येतं अशा सगळ्यांनी मैदानावर यावं आणि त्यांनी खेळावं आणि त्यांचं आरोग्य नीट ठेवावं याच्यासाठी क्रीडा भारती काम करते आहे. संपूर्ण देशभर 3 वर्षाच्या मुलांना कोणी प्रशिक्षण देत नाही, पण क्रीडा भारती ही संस्था अशी आहे की 3 वर्षाच्या मुलालासुद्धा मैदानावर त्यांनी फुटबॉल कसं खेळावं, बॉल कसं हातात धरावं, त्यांनी चालावं कसं, अशा छोट्या छोट्या गोष्टींचं प्रशिक्षण देण्याचं काम क्रीडा भारती गेले 32 वर्षापासून काम करते आहे. त्याचाच एक भाग म्हणून आपण गेल्या 6 वर्षापासून सोलापूर जिल्ह्यामध्ये कबड्डीच्या स्पर्धा भरवतो आहे. यंदाच्या वर्षी कबड्डी ही पुरुषांची आहे. मागच्या वर्षी आपण महिलांची कबड्डी स्पर्धा खासदार चषक म्हणून आपण भरवलेलं होतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.